सर्वसामान्य जनता व कष्टकरी शेतकऱ्याचे जीवनमान उंचवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचलेल्या माजी मंत्री सहकार महर्षी स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांनी कोपरगाव विधानसभा मतदारसंघासह राज्याच्या विकासासाठी भरीव योगदान दिले आहे. तब्बल 6 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या स्वर्गवासी कोल्हे साहेबांनी कोट्यवधीची विकास कामे करून मतदारसंघाचा कायापालट घडवून आणला. तळागाळातील लोकांपर्यंत विकासाची गंगा पोहोचवली. कृषी, सिंचन, शिक्षण, सहकार व औद्योगिक क्षेत्रात क्रांती घडवून आणली. संजीवनी सहकारी साखर कारखान्याच्या रूपाने शेतकरी व ग्रामीण भागाच्या विकासासाठी कामधेनू व अनेक सहकारी संस्था उभारल्या. हजारो लोकांना रोजगार मिळवून दिला. शेतकऱ्याच्या जीवनात समृद्धी आणली. म्हणूनच स्वर्गवासी कोल्हे साहेबांना कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते म्हटले जाते. त्यांनी गोदावरी कालव्याचा पाट पाण्याचा प्रश्न सोडवला. ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यातील नवीन धरणाची कामे पूर्ण करून घेतली. कोपरगावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी यसगाव शिवारात नगर परिषदेला 4 साठवण तलावासाठी शेतकऱ्याच्या जमिनी उपलब्ध करून दिल्या व त्या बदल्यात शेतकऱ्याच्या मुलांना स्वतःच्या संजीवनी साखर कारखान्यात नोकऱ्या दिल्या. कोपरगावासाठी वाढीव पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून गोदावरी नदीवरील हिंगणी, मंजूर, सडे तसेच तालुक्यात अनेक ठिकाणी दगडी साठवण व मातीचे बंधारे बांधून हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली आणली. स्वर्गवासी कोल्हे साहेबांनंतर त्यांच्या आदर्श विचारांवर संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे आजही समाजसेवेचा वसा जोपासत कोपरगावच्या विकासासाठी प्रत्यक्ष कृतीतून सतत योजना देत आहेत. बिपिनदादा कोल्हे यांनी कोपरगाव तालुक्याच्या हक्काच्या पाण्यासाठी व विकासाच्या इतर प्रश्नांवर झालेल्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी कोपरगावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून सन 2012-13 मध्ये 42 कोटींची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीत रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, घरकुले, सामाजिक सभागृह अशी असंख्य विकास कामे करून जनतेच्या मनात अढळ स्थान निर्माण केले आहे. कोपरगावातील नवीन सुसज्ज बस स्थानक, शहर पोलीस स्टेशन, पंचायत समिती, नगरपालिका, वाचनालय इमारत, सुसज्ज अग्निशमन केंद्र, बाजार ओटे, गोकुळ नगरीतील पूल अशी काही त्यांनी केलेली ठळक विकास कामे होत. त्यांनी केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून अनेक गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला आहे. नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीसाठी त्यांनी आंदोलन करून हा प्रश्न मार्गी लावला. कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळवून दिला आहे. सर्वसामान्यांच्या मदतीला सतत धावून जाणाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख आहे. महिला बचत गटाची स्थापना करून त्यांनी अनेक महिलांना स्वयंपूर्ण बनवले. अतिवृष्टी, महापूर, वादळ, दुष्काळ व इतर नैसर्गिक आपत्तीच्या काळात कोल्हे परिवार नेहमीच जनतेच्या मदतीला धावून जातो. स्वर्गवासी शंकरराव कोल्हे साहेब, सिंधुताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे, स्नेहलताताई कोल्हे यांच्या संस्काराखाली वाढलेल्या विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने अल्पावधीतच वेगळा ठसा उमटवला आहे. सदैव गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणाऱ्या विवेक भैया कोल्हे यांची धडाकेबाज कार्यशैली जनतेला चांगलीच भावली आहे. मतदारसंघातील विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत पुढाकार घेत असतात. कोरोना काळात त्यांनी संजीवनी युवा प्रतिष्ठान व संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून कोकम ठाणे येथील आत्ममलिक हॉस्पिटलमध्ये Sanjeevani dedicated Covid health care centre सुरू करून हजारो रुग्णांना जीवनदान दिले. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैया कोल्हे व सर्व युवक सेवक अडीअडचणीच्या काळात नागरिकांना मदत करण्यात सतत पुढे असतात. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांच्या सामाजिक कार्याचा यज्ञ अखंड सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर भर देत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यात त्यांनी अनेक नवीन प्रयोग राबवले आहेत. रुरल शोअर्स बिझनेस प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून शेकडो तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवून तो प्रश्न सोडवण्यासाठी विवेक भैया कोल्हे सतत शासन प्रशासनाकडे पाठपुरावा करतात. कोपरगाव तालुक्याला विकासाचे रोल मॉडेल बनवण्यासाठी ते काम करत आहेत.